14 गोवंश आज नागपूर शहरात जळून खाक झाले आहेत. 3 गोमाता आणि 1 सांड असा गोवंश आज जळला आहे. कारण सांगितलं जात आहे, इथे जे काम करणारे होते ते रात्रपाळीला काम करायचे आणि ते अवैध पद्धतीने डिझेल, चोरीचं डिझेल इथे संग्रहित करत होते आणि ते चोरीचं डिझेल जे आहे त्या डिझेलने आज पेट घेतला आणि एवढी मोठी दुर्दैवी घटना जी आहे ती आज इथे घडलेली आहे. हा जो ट्रॉली चालली आहे त्यात 14 गोवंश आहे, त्यात 6 हे मेल आहे आणि 8 फिमेल गोवंश तिथे होते. चांडक लेआउट मधली ही दुर्दैवी घटना आहे. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की येणाऱ्या काळात त्या जो डिझेल चोर आहे त्याच्यावर काय कारवाई होते आणि अवैध पद्धतीने ही जो तबेला किंवा ही जे गोमातांचं हे जे गोठा चालवला जातो आहे त्यावर कशी कारवाई होते, कारण ही नजूलची जागा आहे आणि अवैध पद्धतीने या नजूलच्या जागेवर या गायी बांधून त्यांच्यावर व्यवसाय करण्याची ही या धांडे कुटुंबाची परंपरा आहे. कारण त्यांच्या वडिलांनी हा व्यवसाय सुरू केला आणि आता त्यांचीच पुढची पिढी ही हा व्यवसाय करते आणि तो संपूर्ण अवैध पद्धतीने. आता येणाऱ्या काळात या सगळ्यांवर काय कारवाई होईल हे बघावं लागेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र.